नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. हिवरा संगम येथे पिसाळलेल्या कुत्र्याची प्रचंड दहशत, 12 व्यक्तींसह 2 जनावरांना घेतला चावा. ग्रामपंचायतच्या पुढाकाराने श्वानाने चावा घेतलेले रुग्ण यवतमाळ येथे रवाना. महागाव तालुक्यातील मौजा हिवरा संगम येथे आज शनिवार दिनांक 20 जुलै दुपारी एका पिसाळलेल्या कुत्र्याने दहशत माजवली होती. संपूर्ण गावभर चावा घेत फिरणाऱ्या या कुत्र्याने आतापर्यंत 12 जणांना चावा घेतला असून एका इसमाची प्रकृती चिंताजनक आहे. संपूर्ण गावात पिसाळलेल्या कुत्र्याविषयी प्रचंड दहशत निर्माण झाली असून गावकरी, महिला आणि लहान मुले यांचे घराबाहेर निघणे दुरापास्त झाले आहे. हिवरा ग्रामपंचायत प्रशासनाने गावात दवंडी देऊन पिसाळलेल्या कुत्र्याबद्दल सावधानतेचा इशारा दिला आहे. आज अचानक हिवरा संगम या गावी एका पिसाळलेल्या कुत्र्याने संपूर्ण गावात आपली दहशत माजवली असून दिसेल त्या व्यक्तीला चावा घेत फिरणाऱ्या या कुत्र्याची बिशाद इतकी वाढली असून त्याने आज जवळपास 12 लोकांना व 2 जनावरांना चावा घेतला आहे. आज ग्रामपंचायतचे उपसरपंच शरद पाटील कदम यांनी पुढाकार घेऊन सर्व चावा घेतलेल्या नागरिकांना ॲम्ब्युलन्सद्वारे प्रथम पोहंडूळ येथील उपचार केंद्रात दाखल केले होते. तेथे टीटीचे इंजेक्शन उपलब्ध आहेत, परंतु कुत्र्याच्या चाव्यामुळे शरीरावर झालेल्या जखमांची पाहिजे तशी औषधी उपलब्ध नसल्यामुळे त्यांना यवतमाळ येथे हलविण्याचा सल्ला उपचार केंद्राच्या जबाबदार व्यक्तींनी दिल्यानंतर संपूर्ण 10-12 लोकांना यवतमाळ येथे रेफर करण्याची व्यवस्था स्वतः लक्ष घालून युद्ध पातळीवर या रुग्णांकडे लक्ष दिले. या पिसाळलेल्या कुत्र्यांमुळे संपूर्ण हिवरा गावात दहशत पसरली असून लोकांना, स्त्रियांना आणि बालगोपालांना घराबाहेर पडण्याची धास्ती निर्माण झाली आहे. सदर पिसाळलेल्या कुत्र्याची संबंधित विभागाने त्वरित विल्हेवाट लावून हिवरा ग्रामवासियांना चिंतामुक्त करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पिसाळलेल्या कुत्र्याने आज दत्तारामजी वारंगे, उषा अरविंद कदम, सुदाम अडकिने, रंजना अनिल कदम, प्रभाबाई लगदिवे, पूजा राकडे, हरुण पठाण, ताराबाई कदम यांना चावा घेतला. त्यामध्ये दत्तारामजी वारंगे यांच्या पायाला मोठी जखम झाली. सर्व रुग्णांना यवतमाळ येथे पाठविण्यात आले असून यावेळी पोहंडूळ येथील आरोग्य केंद्राचे doctor Nagpure, doctor Rathod, doctor Amol Mulmule, चालक दत्तराव वायदंडे यांच्यासह हिवरा ग्रामपंचायतचे उपसरपंच शरद पाटील कदम, ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
3-4च्या दरम्यान बरेच नागरिकांना इथे चावा घेतलेला आहे. त्याच्यात 13 ते 14 नागरिकांचा समावेश आहे आणि कोंडू इथे प्रथम उपचार करण्यासाठी तिथे बरेच नागरिकांना घेऊन गेलेलो आहे आम्ही सर्व ग्रामपंचायतची टीम. त्याच्यात डॉक्टरांचे बरेच तिथं आम्हाला सहकार्य लाभलेले आहे कोंडू उपकेंद्रावर. तिथून आता यवतमाळ येथे रेफरसाठी वाटी लावलेली आहे.
Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.